नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. माजी सैनिक बुद्धपाल रामभाऊ सदाशिव यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई करा. माजी सैनिक बुद्धपाल रामभाऊ सदाशिव यांच्यावर अकरा ऑगस्ट रोजी प्राणघातक हल्ला करण्यात आला. हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी याकरिता आज बारा ऑगस्ट रोजी भारतीय माजी सैनिक संघटना वतीने अकोला जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले व माजी सैनिक बुद्धपाल रामभाऊ सदाशिव यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी भारतीय माजी सैनिक संघटना अकोला जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली. यावेळी भारतीय माजी सैनिक संघटनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल माजी सैनिक बुद्धपाल सदाशिव यांच्या घरात घुसून काही गायगुंडांनी आणि माजी भाजपच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी हैदोस घातला, त्यांच्या परिवाराला जबर मारहाण केली. सैनिक हा कारगिल युद्ध कारगिल योद्धा आहे. त्याला कारगिल युद्धामध्ये त्याला देशाचं रक्षण करत असताना युद्धसीमेवर गोळीसुद्धा लागलेली आहे. अशा माजी सैनिकांना या लोकांनी घरात घुसून मारहाण केली, याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. संघट संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत त्यांच्यावर मकोका लावण्यात आला पाहिजे. त्याचप्रमाणे जे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी गुन्हा दाखल करण्याकरता रात्रीचे दोन वाजवलेत, जेव्हा की घटना ही साडेतीन वाजता दुपारी घडलेली आहे. त्यांना कुणाकोणाचे फोन आले, इव्हन गुन्हेगारांनी सुद्धा त्यांना फोन केलेले आहेत, तर तो संपूर्ण फोन कॉल डाटा हा जनतेसमोर उपलब्ध करून दिला पाहिजे. माजी सैनिकांना न्याय मिळावा ही आमच्या सर्व माजी सैनिकांची या ठिकाणी मागणी आहे. जर आम्हाला मागणी मिळाली नाही तर आम्ही संविधानिक मार्गाने पुढचे आंदोलन सुरू ठेवणार आहोत.
वंदे दोषीवर कारवाई, दोषीवर कारवाई, दोषीवर कारवाई. भारत माता की, भारत माता की.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.